विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मध्ययुगीन भारतातील घराणे व साम्राज्य. मध्ययुगीन भारतात अनेक घराणे आणि साम्राज्ये उदयास आली, ज्यांनी विविध प्रदेशावर राज्य केले होते. काही प्रमुख घराणे व साम्राज्ये पुढीलप्रमाणे आहेत. उत्तर भारतातील घराणे व साम्राज्ये. एक गुप्त साम्राज्य, दोन राजपूत घराणे, तीन दिल्ली सल्तनत. दक्षिण भारतातील घराणे व साम्राज्ये. एक चोल साम्राज्य, दोन पल्लव घराणे, तीन राष्ट्रकूट घराणे, चार विजयनगर साम्राज्य. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनाचा आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. एक अकबराचा महसूल व्यवस्थेचा प्रमुख खालीलपैकी कोण होता? एक तोडरमल, दोन बिरबल, तीन फैज, चार राजा मानसिंग. बरोबर उत्तर एक तोडरमल. दोन अकबराने आग्राजवळ कोणत्या नवीन शहर बसविले? एक अलाहाबाद, दोन मथुरा, तीन फत्तेपूर सिक्री, चार यापैकी नाही. बरोबर उत्तर तीन फत्तेपूर सिक्री. तीन कैसर विल्यम दुसरा हा कोणत्या देशाचा सम्राट होता? एक इंग्लंड, दोन इटली, तीन जर्मनी, चार फ्रान्स. बरोबर उत्तर तीन जर्मनी. चार मुघल राजा बहादूर शाह जफर यांच्या पत्नीचे नाव काय? एक मुमताज महल, दोन बेगम महल, तीन जीनत महल, चार यापैकी नाही. बरोबर उत्तर तीन जीनत महल. पाच राजा हर्षवर्धनाचा पराभव रिकामी जागा या चालुक्य राजाने केला. एक दुसरा पुलकेशी, दोन कीर्तिवर्मन, तीन जयसिंग, चार विनय आदित्य.
बरोबर उत्तर दुसरा पुलकेशी. सहा. मुघल राजवटीमध्ये खालीलपैकी कोणाला जिंदा पीर म्हणून म्हटले जाते? एक जहांगीर, दोन औरंगजेब, तीन शहाजहान, चार यापैकी नाही. बरोबर उत्तर दोन औरंगजेब. सात. अशोकाचा मुख्य प्रधान कोण होता? एक चाणक्य, दोन राधागुप्त, तीन करगुप्त, चार सुसीम. बरोबर उत्तर दोन राधागुप्त. आठ. सम्राट अशोकाची मुलगी संघमित्र हिने बोधिवृक्षाची फांदी रिकामी जागा अनुराधापूर येथे लावली. एक मॉरिशस, दोन चीन, तीन श्रीलंका, चार नेपाळ. बरोबर उत्तर तीन श्रीलंका. नऊ. सजदा व उपवास प्रथा कोणत्या सुलतानाने सुरू केली? एक बलबन, दोन इल्तुतमिश, तीन रजिया सुलतान, चार अलाउद्दीन खिलजी. बरोबर उत्तर एक बलबन. दहा. युसुफभाई व मंदार या टोळ्यांचे झालेल्या युद्धात अकबरांचा नवरत्नापैकी रिकामी जागा हा मारला गेला. एक अबुल फजल, दोन बिरबल, तीन अबुल फैजी, चार तोडरमल. बरोबर उत्तर दोन बिरबल. अकरा. सम्राट अकबर यांचा समकालीन माळव्यांचा बाजबहादूर हा उत्तम होता. एक कवी, दोन चित्रकार, तीन संगीतकार, चार शिल्पज्ञ. बरोबर उत्तर तीन संगीतकार. बारा. मोहम्मद बिन तुगलकाने देवगिरीचे नामकरण काय केले? एक दौलताबाद, दोन महमदाबाद, तीन फिरोजाबाद, चार खुलताबाद.
बरोबर उत्तर एक, दौलताबाद. तेरा. बहमनी राज्याची स्थापना कोणी केली? एक कुतुबुद्दीन ऐबक, दोन हसन गंगू, तीन महमूद गवान, चार आदिलशहा. बरोबर उत्तर दोन, हसन गंगू.